ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज परंतु आज बासष्ट टक्के आरक्षण बावन्न टक्के एस सी एस टी ओबीसी आणि एन टी आणि दहा टक्के इकॉनॉमी विकर सेक्शन ई डब्ल्यू एस यांना बा, बासष्ट टक्के आरक्षण मिळालंय ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही परंतु काही जण टोकाचं बोलत ये मुंबईमध्ये एन, येण्याची भाषा करताय मित्रांनो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान पंच्याहत्तर वर्ष देशाला झाली आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलायजा ठेवायचा नाही कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत आहेत धनगर समाज आरक्षण मागतोय परंतु आदिवासी समाजाची पण मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये शेड्यूल कास्ट समाजामध्ये अनेक सहकारी माझे त्याच्यामध्ये मोडतात आणि या सगळ्या वंचित दुर्बल जे मागासलेले राहिलेले त्या समाजाला पण इतरांच्या बरोबरी आपल्याला आणायचंय